मत्स्यजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा खून झाल्यानंतर त्या खून प्रकरणाला राज्यभर घेऊन जाणारे आणि त्या प्रकरणाला धार आणणारे सुरेश धस यांची तलवार आता अ, धनंजय मुंडे यांच्या विरोधात म्यान झाल्याची चर्चा होते, कारण की व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी या दोन नेत्यांमध्ये भेट झाल्याची चर्चा समोर आली आणि त्यानंतर राज्यभरामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटताना पाहायला मिळत आहे. मराठा समाजामध्ये देखील या भेटीनंतर वेगवेगळ्या प्रमि- प्रतिक्रिया उमटत आहेत. सुरेश धसांच्याबद्दल अ, नागरिकांमधून मराठा समाजाच्या बांधवांमध्ये रोष आहे, त्यांच्यावर टीका केली जाते. मात्र या भेटीनंतर मराठा बांधवांना नेमकं काय वाटतंय? छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून चळवळीमध्ये काम करणारे अ, काही अ, बांधव आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्या भेटीबद्दल त्यांना काय वाटतं, या भेटीकडे ते कसं पाहता हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. अ, गेल्या दोन महिन्यापासून संतोष देशमुख यांच्या खून खून प्रकरणाला धार देणारे अ, जे काही सुरेश धस आहेत ते काल अ, अ, धनंजय मुंडेंना भेटल्याची बातमी समोर आली आणि त्यानंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटताय. या भेटीकडे तुम्ही कसं पाहता?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. अ, सरपंच संतोष देशमुख यांचा खून होऊन आज दोन महिने झाले आणि खरं जर न्यायासाठी एवढे मोर्चे काढावे लागत असतील तर आम्हाला साधा प्रश्न पडतो, या भारतामध्ये लोकशाही आहे का? त्यामुळं मी या राज्य सरकारचा जाहीर आणि तीव्र शब्दात निषेध करतो. संतोष देशमुख हत्या प्रकरण हे जे बाहेर आलं, हे प्रकरण दबलं होतं. धनंजय मुंडे यांच्या दडपणाखाली, यांच्या प्रेशरखाली तिथले पोलीस कारवाई करायला तयार नव्हते. परंतु सन्माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यामुळंच हे प्रकरण बाहेर आलेलं आहे. आणि या प्रकरणात धार आली असेल तर ही धार आलेली आहे आमदार सुरेश अण्णा धस यांच्यामुळे धार आलेली आहे. परंतु काल धनंजय मुंडे ते सांगतात ऑपरेशन झालं, मी त्यांना भेटलो. जर ते त्यांच्या विचारपूससाठी भेटले असतील तर काही म्हणणं नाही आमचं. परंतु दोन दोन महिने होऊ नये, राज्यभर मोर्चे निघताय, संतोष देशमुखच्या कुटुंबाला न्याय मिळावा. आणि सरकारची भूमिका जर पाहिली तर संशयास्पद वाटती. एवढ्या गंभीर प्रकरणामध्ये अजूनही फास्ट ट्रॅकची फास्ट ट्रॅकमध्ये हा खटला घेतलेला नाही आणि विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची निवड झालेली नाही. कुठेतरी आम्हाला सरकारची भूमिका संशयास्पद वाटते.
अ, जी काही अ, संशयास्पद भूमिका वाटते त्यावरती अ, स्वतः जरांगे पाटलांनी अ, संशय व्यक्त केला आणि या त्यांच्या भेटीवर टीका देखील केली, कारण की अ, गरीब अ, क- कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी लढा होता आणि त्याच्यानंतर ही अशी भूमिका घेतल्यानंतर त्यांच्यावर ही टीका केली गेली.
मी काय म्हणतो की ब या प्रकरणात खरी धार आलेली आहे सुरेश अण्णा धस यांच्यामुळं. परंतु जर त्यांच्या चार चार तास खलबत होऊन जर काही संशयास्पद हे हालचाली करत असतील तर आम्ही जरांगे पाटलांची प्रतिक्रिया दिलेली आहे, जे स्टेटमेंट दिलं आहे, आम्ही त्यांच्यासोबत होतो, आहोत आणि राहू. कारण सन्मान्य संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे अखंड मराठा समाजाचं नेतृत्व आहे.
नक्कीच अ, ते यांच्याकडून निषेध केला जातोय. अ, आणखी काही बांधव आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बातचीत करणार आहे. अ, तुम्ही या भेटीकडे कसं पाहताय, कारण की मराठा समाज गेल्या कालपासून ट्रोल करतोय सोशल मीडियावरती, तर तुम्हाला काय वाटतं या भेटीकडे?
काय झालंय, जे संतोष देशमुख सरपंच यांची जी हत्या झाली, एकदम क्रूरपणे हत्या झाली आणि त्या हत्येला ज्या दिवशी तिथं म्हणजे कारण अशा बीडमध्ये त्या परळीमध्ये अशा बऱ्याच हत्या झाल्या, पण त्या आतापर्यंत ओपन नाही झाल्या कधी. ज्या दिवशी मनोज जरांगे पाटील तिथं बसले त्या गोष्टीला म्हणजे प्रशासन झोपेतनं जागे झालं आणि जागे झाल्याच्या नंतर त्यांना जे पळायला लावलं, जे कामाला लावलं आणि जो आजपर्यंत थोडाफार तो थोडाफार जे न्याय मिळतोय थोडाफार तो सुरेश अण्णा धस यांच्यामुळे मिळतोय. ठीक आहे, ते एका पक्षा एका पक्षात एका सत्ताधारीमध्ये आहे, युतीमध्ये आहे, त्यांचं आजारी पडले असतील म्हणून त्यांना भेटायला गेले, याचा अर्थ असा नाही आम्ही म्हणणार त्यांना आज आज तरी असं नाही म्हणणार की हे कुठेतरी मॅनेज झाल्यासारखे वाटताय. पण यानंतर सुरेश अण्णांनी, आमदार सुरेश अण्णा धस यांनी याच्यानंतर जी याच्या अगोदरची भूमिका घेतली होती तीच यापुढे ही घ्यावी. जर का ते शांत बसले तर नक्कीच आम्ही पहिले पण मनोज जरांगे सोबत होतो, आता सुद्धा आहे, भविष्यात सुद्धा राहणार. पण सुरेश अण्णा धस यांनी त्यांची भूमिका जशी प्रखरपणे पाहिली होती यानंतर ही तीच ठेवावी, अन्यथा सुरेश अण्णा धस बी असं समजू आम्ही की तुम्ही सत्तेच्या शेवटी ताटाखालचं मांजर आहात.
नक्कीच सत्तेच्या ताटाखालचं मांजर असं म्हणतायत. मला सांगा, ही जी काही भेट झाली त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी देखील टीका केली आहे, समाजाने देखील याच्यावर टीका केली आहे, तर तुम्ही या भेटीकडे कसं पाहता? कारण की सुरेश धस म्हणतायत त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी तिथे गेलो होतो, मात्र समाजाला संशय असल्याची जी काही चर्चा आता सोशल मीडियावर होते.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. सर्वप्रथम तर तुम्हाला मी एक सांगतो की मराठ्यांचे शेकडो आमदार महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये सामील झालेले आहेत. त्यावर बोलणारे फक्त दोन तीन मोजके बोटावर इतकेच आमदार आहेत. एक साळुंके साहेब आहेत, दुसरं दुसरे साळुंके साहेब, दुसरे धस साहेब आहेत. त्याच्यामध्ये ओबीसी आमदार सुद्धा देशमुख भैयाच्या केसमध्ये बोलले आणि मराठ्यांच्या बाजूला बाजूला लावून त्यांनी सुद्धा न्याय मागितलेला आहे. पण या महाराष्ट्रामध्ये एक खोड आहे आमच्याकडं, सूर्याजी पिसाळेच्या काय अवलादी आहेत आमच्याकडं, की त्यांना असं वाटतं की एखाद्याला एखादा भेटायला गेला, जर उद्याच्याला समजा आम्ही चौघं इथं उभे आहोत आणि इकडून एखादा जर ओबीसीचा नेता आम्हाला भेटला भेटला आणि पाठीवर थाप मारली तर याचा अर्थ होत असा होत नाही की आम्ही मॅनेज झालो. समाजासाठी आधी केलेलं कार्य हे पण तेवढंच महत्वाचं आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे समाजानं.
मात्र आता या भेटीनंतर वेगवेगळ्या चर्चा उमटत आहे आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे काही स्वतः सुरेश धस समोर होते, त्यानंतर त्यांनी जी काही भेट घेतली त्यानंतर संशय होतोय, तर खरंच या सगळ्या घडामोडीनंतर आता संतोष देशमुख यांना न्याय मिळेल असं वाटतंय?
तसं पाहायला गेलं तर मनोज दादांनी जे कार्य समाजासाठी केले ते उपकार कधीही समाज ते ऋण फेडू शकत नाही. मनोज दादासोबतच मीच काय तर माझे लेकरं बाळ माझा सर्व समाज त्यांच्यासोबत राहणार आहे. पण एक लक्षात ठेवा, सुरेश धसांनी सुद्धा विधानसभेमध्ये जर धार आणली, बोलले, त्यांची चौकशीची मागणी केली. आतापर्यंत जितके बी राखेपासूनचे स्मशानापर्यंतचे प्रकरण सुरेश धसनेच बाहेर काढले. तसंच नाही तर फक्त मराठा म्हणूनच नाही काढले तर महादेव मुंडे असतान, परभणीचा हत्याकांड असतान, ह्या सर्वांवर मराठा समाजात लढायला तयार आहे. आणि यामध्ये जर उद्या उद्या जर सुरेश धसांची भूमिका त्यांनी स्पष्ट केलेलीच आहे टीव्हीवर की मी त्यांना त्याच्या तब्येतीसाठी पाहण्यासाठी गेलतो आणि न्यायासाठी ते समाजासोबतच आहेत. सुरेश धसांना एक सांगतो, साहेब तुम्ही आमच्या न्यायासाठी आज आमच्यासोबत राहिले, समाजासोबत राहिले, पण तुमच्या भूमिकेमधून किंतु परंतु पुढच्या येणाऱ्या काळामध्ये जर दिसलं तर तुम्हाला सुद्धा समाज सोडणार नाही आणि तुमचा सुद्धा सूर्याजी पिसाळ केल्याशिवाय सोडणार नाही समाज. पण आज तुम्ही आमच्यासाठी एक आमच्यासाठी भांडणारे आमचे महत्वाचे एक घटक आहात आणि असं सुरेश धसकडून होऊ शकत नाही एवढं मला वाटतं.
मात्र सुरेश धसांनी जी काही भूमिका घेतली होती सुरुवातीला त्याबद्दल समाजामध्ये सर्वाधिक सहानुभूती त्यांच्याबद्दल निर्माण झाली होती की मोठा लढा ते लढतायत, मात्र या भेटीमुळे त्यांच्याबद्दल संशय होतोय. तर खरंच राजकीय नेत्यांवरती विश्वास टाकणं आता कुठेतरी चूक ठरू चूक होती असं वाटायला वाटतंय का तुम्हाला?
सर एक लक्षात घ्या, मी पहिल्यांदाच तुम्हाला बोललो, शेकडो आमदार मराठ्याचे आहेत, तो कोणालाही जरांगे पाटील उपोषण भेटल्यानंतर बसल्यानंतर कोणालाही भेटायची गरज वाटत नाही. मराठ्यांच्या इतक्या आत्महत्या झाल्या, कोणालाही भरायची गरज वाटत नाही. आज सुरेश धस सारखा माणूस गेल्या तीन महिन्यापासून लढतोय मराठ्यांसाठी, त्यांच्या एका भेटीमुळे मी लगेच त्यांच्यावर संशय घेऊ शकत नाही. पण एक लक्षात घ्या, संशय घेऊ शकत नाही, पण समाजामध्ये जो आज भ्रम निर्माण केलेला आहे की समाजामध्ये अशी आमची फाटाफूट करायची तयारी केलेली आहे, काही अदृश्य शक्ती आहेत, त्या शक्त्यांना लगेच आम्ही दानापाणी सुद्धा घालू शकत नाही.
दाना पाणी घालू शकत नाही, ज्या अदृश्य शक्ती आहेत त्याच्यामध्ये हस्तक्षेप करताय असं त्यांचं म्हणणं आहे. मला एक सांगा, ह्या सगळ्या प्रकरणामुळे आता जे काही कालची जी भेट झाली त्यामुळे हे जे काही संतोष देशमुख यांच्या प्रकरणाला जी धार आली होती ती कुठेतरी कमी होईल आणि धसांच्या भूमिकेमुळे कुठेतरी ह्या प्रकरणाला वेगळं वळण लागतंय असं वाटतंय?
नाही, धार कमी होईल असंतलं नाही. अहो ठीक आहे, आज जर सुरेश अण्णा जर शांत राहिले, राजकीय हेतूने प्रेरित होऊन जर ते शांत राहिले तर आम्ही तर आहोतच, अजून आमचे मनोजदादा जरांगे पाटील हे तर आहेतच आणि त्यांच्या सोबत सर्व समाज आहे. जी धार याला आली आहे याच्यापेक्षा भयानक धार आणखी इथून पुढे आणूयात.
मात्र स्वतः सुरेश धसांनी जर का युटर्न जर घेतला तर या प्रकरणाचं पुढची दिशा काय असेल? कारण की त्यांच्यामुळे धारे असं म्हणतायत, असं मला म्हणायचं की त्यांच्यामुळे धारे आतापर्यंत दोन महिने सातत्याने टीका करतात, मात्र त्यांनी जर युटर्न घेतला तर पुढचं काय असेल?
नाही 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 म्हणजे याचा अर्थ असा नाहीये त्यांनी धार घेतली म्हणजे ते एक सत्तेमध्ये एक आमदार आहेत, त्यांच्या जिल्ह्यात त्यांच्या तालुक्याच्या बाजूला हे प्रकरण घडलंय आणि त्यांना वाटलं आपण उचलावं, त्यांनी उचललं, सगळा समाज त्यांच्या पाठीमागे राहिला, कारण आरोपीला जात नसते म्हणून त्यांच्या पाठीमागे सगळा समाज राहिला. आणि जर आज त्यांनी युटर्न घेतला म्हणजे काय शांत बसले ते, तर असा अशातला विषय नाहीये. शेवटी कायदा पण कुठेतरी आहे आणि त्या कायद्याला जी आता पण धार मिळाली आहे, कारण ह्या कायदा हा राजकीय लोकांच्या दबावाखाली असतो, परंतु आमचे मनोजदादा जरांगे पाटील आणि बाकी बाकी समाज या जसा हा चाललाय याच्यापेक्षा आणखीन भयानक धार त्या कायद्याला आपलं त्या प्रकरणाला आणायला लावू.
नक्कीच यापेक्षा चांगली धार आणायला असं म्हणतायत. काल ही भेट झाली त्यानंतर जरांगे पाटलांनी स्टेटमेंट दिलंय, ते म्हणाले की सुरेश धसांनी स्वार्थापोटी आता इकडे तिकडे जायला सुरुवात केली आहे, म्हणजे त्यांनी त्या सुरेश धसांच्या भूमिकेवरती संशय व्यक्त केला.
नाही, स्वार्थ होता की नव्हता हा दुसरा विषय आहे. पण त्यांचं म्हणणं होतं त्यांच्या जिल्ह्याचा विषय होता, धनंजय मुंडेचं ऑपरेशन झालं, भेटायला गेले, इथपर्यंत ठीक आहे. परंतु समाजाने त्यांच्यावर जो विश्वास टाकलेला आहे ते शेवटी म्हणतात ना, धन धनंजय देशमुखांच्या कुटुंबाला आणि सुरेश संतोष देशमुखांच्या आरोपीला फासावर लटकेपर्यंत मी शांत बसणार नाही.
बरं, तुम्ही म्हणतायत की त्यांचं ऑपरेशन झाल्यानंतर ते भेटायला गेले, मात्र दुसरीकडे असं आहे की मराठा समाज सोशल मीडियावर असं म्हणतोय की ज्या व्यक्तीचा खून झाला म्हणजे संतोष देशमुखांचा खून झाला, एवढ्या निर्दयीपणे मारलं गेलं, असे निर्दयीपणे मारले गेल्यानंतरही जे काही मुंडे कुटुंब आहे ते त्यांना भेटायला गेलं नाही.
भेट द्यायला
आणि असा काय कळवळा धसांना आला की ज्यांना डोळ्याचं ऑपरेशन झालं तर बघायला जावं वाटलं, असं
मला याच्यावर बोलायचं पण मी एक आवर्जून सांगेल, ही सदरील प्रकरणाची धार आलेली आहे. धनंजय मुंडेचे टोळे असतील, वाल्मिक कराडची टोळी असेल, व वाळू माफिया असेल, राख माफिया असेल, अपहरण करणारी टीम असेल, या सर्व टीमबद्दल सर्व पुरावे असतील, सर्व प्रकरणं धसांनानीच बाहेर काढलेले, लक्ष हे विसरता येणार नाही. आणि आज फक्त ते भेटले तर एवढा आगडोंब उसळलेला आहे. एक लक्षात ठेवा, आताच आमच्या सहकार्याने सांगितलं, पेशे पाटलांनी सांगितलं, किती आमदार आहे मराठ्याचे, शेकडो आमदार आहे मराठ्यांचे, एकच आमदार सत्तेमध्ये असताना बोलतोय बाजूला, लगेच विरोध बोलायचं का आपण त्याच्या? म्हणजे समाजाकरता एवढं केलं ते विसरून गेलो, आणि एक एक चूक केली ती मी तर लगेच आगडोंब केला, त्याला विरोध करू लागले. हे चुकीचं आहे, शंभर टक्के चुकीचं आहे. सुरेश अण्णा धसांनी समाज बाजू लावून धरलेली आहे. सरपंच संतोष देशमुखला न्याय मिळावा हे प्रकरण त्यांनी लावून धरलेलं आहे. धनंजय मुंडे फक्त भेटले म्हणून त्यांना विरोध करणं हे आम्हाला पटत नाही. त्यामुळे आम्ही दोन्ही बाजूने आहोत. सन्मान्य संघर्ष मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतही आहोत आणि धसांनासोबतही आहोत.
या भेटीनंतर आता असा प्रश्न उपस्थित होतोय की संतोष देशमुख यांना खरंच न्याय मिळेल का? तुम्हाला काय वाटतं आता ह्या प्रकरणामध्ये जे काही घडामोडी घडत आहेत, जे काही वक्तव्य समोर येत आहेत आणि ज्या काही भूमिका आहेत त्याच्यामुळे खरंच न्याय मिळेल का, असा प्रश्न आहे.
सुरेश अण्णा धस हे सत्ताधारी पक्षामधले आमदार आहेत. त्यांच्या पक्षश्रेष्ठीनं जर त्यांच्यावर दबाव आणला तर ते शांत बसू शकतात. परंतु सन्मान्य संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून ज्यांनी समाजाचा वसा पेललेला आहे त्यांचे त्यांच्यावर आम्हाला विश्वास आहे. ते शंभर टक्के संतोष देशमुखच्या आरोपींना फासावर पर्यंत लटकेपर्यंत शांत बसणार नाही, हा आम्हाला विश्वास जरांगे पाटलावर आहे. त्यामुळं सुरेश अण्णा धस शांत बसले काय आणि बोलले काय आता आम्हाला फारसा फरक पडणार नाही. परंतु अखंड मराठा समाज सन्मान्य संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी होता, आहे आणि राहणार, आणि आम्ही देखील त्यांच्या पाठीशी आहोत.
सुरेश धस स्वतः एवढे सातत्याने बाजू मांडताय असं तुम्ही म्हणताय, कारण की समाजाचा आवाज उचलताय, सत्ता सत्तेत असताना एकमेव आमदार आहे, मग ही जी काही त्यांच्याबद्दल संशय व्यक्त केला जातो तो व्यक्त करू नये असं तुमचं म्हणणं आहे?
हो, बरोबर आहे ना. त्या माणसाने आमदार असताना पक्षाचा विचार केला नाही आणि प्रकरण लावून धरलं, सभा घेतल्या, सभेत बोलले, जाहीरपणे बोलले, धनंजय मुंडेबद्दल बोलले, वाल्मिक कराडबद्दल बोलले, त्यांच्या कृत्याबद्दल बोलले आणि आज त्या माणसाचं ऑपरेशन झालं म्हणून त्या धसांना त्याला भेटायला गेले. सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, त्या आंदोलनाला विरोध करू लागले. हे आम्हाला न पटण्यासारखं आहे.
नक्कीच हे न पटण्यासारखं असं म्हणतायत. मला एक सांगा, अं, हे जे काय आता जरांगे पाटील पाटलांनी त्यांच्याबद्दल संशय व्यक्त केलाय की अं, म- स्वतःच्या स्वार्थापोटी आता धस इकडे तिकडे फिरताय असं ते म्हणताय.
लक्षात घ्या, जरांगे पाटील आमचे नेते आहात आणि मी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एक अदृश्य शक्ती आहे जे आंदोलन चिरडण्याच्या मागे लागलेली आहे आणि ब्रह्मनिरास करण्याचं कारण आहे. आणि जरांगे पाटील दिलं त्याचं आमचं समर्थन आहेच, पण एक लक्षात घ्या, समर्थन याच्यामुळे आहे की जरांगे पाटील आमचे नेते आहेत आणि त्यांनी जे आमच्या समाजासाठी केलं ते कोणीही आजपर्यंत केलेलं नाही आमच्यासाठी. आणि आम्ही याच्यामुळे बोलाल की शेकडो शेकडो आमदार असताना सुद्धा आजपर्यंत कोणीही दोन महिने टीव्हीवरून उभय भवाने उभय छाती ठोकपणे कोणीच नाही बोललं. आणि एखाद्या माणसाने एखाद्या माणसाला भेटायला गेलं की लगेच त्याच्यावर संशय घेणं हे पण चुकीचं आहे, कारण की उद्या पुन्हा समाजाच्या बाजूने कुठलाही आमदार उभा टाकणार नाही आणि अदृश्य शक्ती ज्या आहेत, मी त्यांचं नाव नाही घेत, त्या आपल्या कार्यक्रमामध्ये सक्सेस होतात.
याच्यावर बोलताना म्हणजे सुरेश धसांच्या आणि मुंडेंच्या भेटीवर अं, सुषमा अंधारे म्हणाले की ही राजकीय सेटिंग बघून किळस वाटते.
सुषमा अंधारे ताईचा असा आहे, ते एका राजकीय पार्टीच्या नेता आहात, मी त्यांच्यावर काय बोलणार? प्रत्येक पार्टी आपली पोळी कशी भाजती याच्यावरच बोलणार.
मला या अनुषंगाने एक सांगायचं आहे, आम्ही समाजाचे फार छोटे कार्यकर्ते आहोत. समाज बांधवांना माझी या आपल्या महाराष्ट्र टाइमच्या माध्यमातून एक विनंती आहे की बांधवांनो, समाजासाठी काम करत असताना आम्ही आयुष्य घातलेलं आहे आमचं. प्रत्येक माणसावर टीका करायच्या अगोदर याच्या अगोदर त्यांना समाजासाठी काय केलेलं आहे हे आवर्जून बघा. एक भेट म्हणजे तो गद्दार होऊ शकत नाही हो. सामाजिक कार्यकर्ते ते झालेले आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी आयुष्य घातलं समाजाकरता काम करून, आंदोलन केले, बस फोडल्या, जाळपोळ केली, उपोषण केलं, अनेक गुन्हे आम्ही अंगावर घेतलेले. एकदा का राजकीय नेता भेटला, झाला का मॅनेज? डोकं थोडं जागे तळ्यावर ठेवा. भेटीगाठी होत असतात, माणसं एकमेकाला भेटतात, परंतु माणसं मॅनेज झाले याचा अर्थ असा होत नाही. सन्मान्य संघर्ष मनोज जरांगे पाटील असतील, सुरेश अण्णा धस असतील, यांनी हा लढा लावून धरलेला आहे. सरपंचाला न्याय मिळावा, त्याच्या आरोपीला फाशी व्हावी. परंतु ते जर फक्त दोन मिनिटं भेटले असतील किंवा ऑपरेशन झालं, तब्येत कशी काय, तर लगेच ते गद्दार होऊ शकत नाही. माझी देखील विनंती आहे सर्व समाज बांधवांना, टीका करणाऱ्यांनी पहिले आपली पायरी पाहावी, मग टीका करावी. तुमची उंची पहिले पहा टीका करणाऱ्यांनो. समाजाकरता तुम्ही काय काम केलं ते पहिले पहा.
खुद पहिले अपने अंदर गिरेबान में झाको, तुम क्या है, फिर दुसरं टीका करा. हे मला म्हणायचं आहे. समाजाकरता काम करणं सोपं नाही, घरावर तुळशीपत्र ठेवणं सोपं नाही, रात्र दिवस बाहेर फिरावं लागतं, झकमारी करावं लागते, तेव्हा समाज काम होतं. घरी बसून पोस्ट टाकून टीका करून होत नसतं बाळा हो, रस्त्यावर उतरावं लागतं. हा, त्यामुळं रस्त्यावर उतरून पहिले पहा, वेळ देऊन पहा. स्वतःला स्वतःला पहिले स्वतःच्या परिवाराला वेळ देणं होत नाही सामाजिक काम कर करणाऱ्यांना, मग तुम्ही टीका करू राहिले, अजिबात मी समर्थन करणार नाही. आम्ही धसांना सोबत आहे. हा,
नक्कीच सुरेश धसांच्या सोबत तुम्ही असं म्हणताय, मात्र संतोष देशमुख यांचे जे काही कु- कुटुंबीय जे नाही, त्यांचे कुटुंबीय जे आहेत, जे काही त्यांचे भाऊ आहेत, तर त्यांनी देखील या भेटीबद्दल शंका व्यक्त केली आणि अ, आश्चर्य असल्याचं ते म्हणतात.
हो, संतोष देशमुखांना न्याय मिळावा तिथपर्यंत. हो हो, मला मला काय म्हणायचं, मी स्पष्टपणे बोलतो ना. ते काय म्हणताय, धनंजय मुंडेंचं ऑपरेशन झालं, ते भेटायला गेलतो, इथपर्यंत ठीक आहे ना, पण ते शेवटी वाक्य वाचा ना त्यांचं.
पण चार तास भेट झाली असं बावनकुळे म्हणतायत की चार तास आम्ही सोबत होतो.
सरपंच झाले असेल ना, झाली असेल ना, झाली असेल, परंतु शेवटी वाक्य वाचा सुरेश धसांचं की सुरेश संतोष देशमुखांच्या आरोपींना फाशी होईपर्यंत मी शांत बसणार नाही. हे समर्थन करतो ना आम्ही, याचं आम्ही समर्थन करतो ना, जाहीरपणे समर्थन करतो या वक्तव्याचं आम्ही, बरोबर ना?
नक्कीच, तर हे होते चळवळीत काम करणारे कार्यकर्ते. यांनी सांगितलंय की अ, म्हणजे येव- शेकडोने मराठ्यांचे आमदार आहे, मात्र एकमेव आमदार असा आहे की जे मराठा समाजाच्या अ, प्रश्नाबद्दल आवाज उठवत आहेत आणि संतोष देशमुख यांचं प्रकरण लावून धरतायत. त्यामुळे अ, धनंजय मुंडे यांच्या ऑपरेशन नंतर भेट घेतल्यानंतर त्यांच्याबद्दल शंका व्यक्त करण्याचं काही कारण नाही असं देखील त्यांचं मत आहे. मात्र सुरेश धसांनी जर का भूमिका बदलली तर मनोज जरांगे पाटील समाजाचा लढा लढत राहतील असं देखील त्यांचं मत आहे. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर.